हमने कर लिया तो बुरा लग गया.
आम्ही ईव्हीएम हॅक केलं तर त्यांना म्हणजे विरोधकांना वाईट वाटतंय.
ये सही है मामला.
मित्र हो, गेल्या काही वर्षापासून भारतातल्या निवडणुकाबाबत मोठ्या प्रमाणात शंका घेतली जाते. मतदारांच्या मनामध्ये संशय आहे, शंका आहे. निवडणुकीत निश्चितपणे काहीतरी गैरप्रकार केले जातात अशा प्रकारचे आरोप तर होत आलेले आहेत. मतदानासाठी वापरण्यात येणारी मतदान यंत्र हॅक करून निवडणुकीचा निकाल बदलला जातो असे उघड उघड आरोप सुद्धा होत असतात आणि ते होतही राहणार आहेत. बघा, अनेक तज्ज्ञांनी प्रात्यक्षिक दाखवून या मतदान यंत्रामध्ये कशा पद्धतीने छेडछाड केली जाते हे सांगितलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं लोकांच्या मनातल्या शंकेला दुजोरा मिळतो, संशयाला बळकटी मिळते. आणि त्यात आता पुन्हा राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. आपल्या देशात मताची चोरी होते, ती कशी होते ती त्यांनी वेगवेगळ्या पुराव्यांनी आणि अभ्यास करून जनतेसमोर ठेवलेली आहे. निवडणूक आयोग बघा त्यावर थातूर मातूर उत्तर देतं आणि प्रश्न निवडणूक आयोगाला विचारला तरी त्याचं उत्तर मात्र कोण देतं? भाजपा. बघा, हे सगळं काही गोलमाल जे काय आहे ते काय अगदी न समजण्यासारखं नक्की नाही आहे मित्रांनो. वास्तविक पाहता आपला देश जर वगळला तर अनेक प्रगत देशांनी ईव्हीएम कचऱ्यामध्ये फेकून दिलेले आहेत, कचऱ्यामध्ये. अशा मतदान यंत्रातून होणारी निवडणूक ही खरी आणि पारदर्शक नाही हे अनेक देशांच्या लक्षात आलेलं आहे. आपल्या देशात मतदारातून सुद्धा अशा पद्धतीची मागणी होते, पण आपला निवडणूक आयोग या वादग्रस्त मतदान यंत्राला घट्ट चिकटून बसलेला आहे. मतदान यंत्र हॅक करता येत नाहीत असं निवडणूक आयोगाचं आणि भाजपाच्या नेत्यांचं सुद्धा म्हणणं असतं, म्हणजे ते सतत हेच सांगत सुटलेले असतात. ईव्हीएम हॅक करता येतात असं आजवर तरी कुठल्याही भाजपच्या नेत्याने म्हटलेलं नाही बघा. हो, आता मात्र जाहीरपणे बोलता बोलता का होईना मुख्यमंत्री असलेल्या भाजपाच्या नेत्यांनीच याची जाहीर कबुली देऊन टाकली आहे. पहिल्यांदाच घडलंय असं. दिल्लीच्या भाजपच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी सरळ सरळ कॅमेऱ्यापुढे ही कबुली देऊन टाकली. त्या म्हणतात, आम्ही ईव्हीएम हॅक केलं तर त्यांना म्हणजे विरोधकांना वाईट वाटतंय. एन डी टीव्हीच्या मुलाखतीमध्ये त्यांनी ही कबुली दिली. बघा, टीव्हीच्या प्रतिनिधींनी त्यांना विचारलं, ईव्हीएमच्या कृपेनं भाजपा, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि त्यांचे मित्रपक्ष निवडणुका जिंकत आहेत, निवडणूक आयोग ही तुमच्याच बाजूने आहे असा विरोधकांचा दावा आहे.
त्यावर भाजपाच्या या मुख्यमंत्री रेखा गुप्ता म्हणाल्या, सत्तर वर्षापासून ते लोक म्हणजे काँग्रेस सत्तर वर्षापासून ते लोक ईव्हीएम हॅक करत होते तर त्यांना काही फरक पडत नव्हता, आता आम्ही केलं तर त्यांना वाईट वाटतंय, हे चांगलं आहे. <laughs> म्हणजे बघा, काँग्रेसवर ईव्हीएम हॅकिंगचा आरोप करीत का होईना पण त्या म्हणाल्या आता आम्ही केलं तर त्यांना वाईट वाटतंय, म्हणजे सरळ सरळ त्यांनी सांगून टाकलं ना हो की हो आम्ही ईव्हीएम हॅक करतो. खरं तर मित्रांनो, हे केवळ सांगण्यापेक्षा भाजपच्या मुख्यमंत्री या रेखा गुप्ता नेमक्या काय म्हणाल्या हे तुम्हीच बघा.
इसीलिए जीत रही है, ए बी वी पी हो या बी जे पी हो, सब ई वी एम हैक कर रहे हैं। चुनाव आयोग आपके साथ है हर जगह, इसलिए आप जीत हासिल।
अब जब तक सत्तर साल से वो कर रहे थे ई वी एम हैक तो कुछ नहीं हो रहा था, हमने कर लिया तो बुरा लग गया, ये सही है मामला।
इसीलिए जीत रही है, ए बी वी पी हो या बी जे पी हो, सब ई वी एम हैक कर रहे हैं। चुनाव आयोग आपके साथ है हर जगह, इसलिए आप जीत हासिल।
अब जब तक सत्तर साल से वो कर रहे थे ई वी एम हैक तो कुछ नहीं हो रहा था, हमने कर लिया तो बुरा लग गया, ये सही है मामला।
हा, आता सांगा मित्रांनो, यात काय आहे बरं शंका घेण्यासारखं, काय उरले आता मला सांगा. अहो त्या कोणी साध्या सुध्या कोणी गल्लीतल्या पुढारी नाही आहेत, मुख्यमंत्री आहेत त्या भाजपच्या. काँग्रेसनं सत्तर वर्ष केलं तेच आम्ही करतोय असं त्या म्हणतात. पण बघा, एक साधं सरळ गणित आहे मित्रांनो, काँग्रेस पक्षानं सत्तर वर्ष ईव्हीएम हॅक करून निवडणुका जिंकल्या असं या उप या मुख्यमंत्री म्हणतात, पण प्रत्यक्षामध्ये याचा विचार सुद्धा त्यांनी केला नाही की हे मतदान यंत्र आली कधी हो, याचा कधीपासून वापर सुरू केला. मुख्यमंत्री आहे तो, त्यांना एवढं माहिती नसावं. भारतामध्ये दोन हजार चार पासून आतापर्यंत पाच लोकसभेच्या निवडणुका या ईव्हीएम वर घेण्यात आल्या, त्यापैकी तीन निवडणुका भाजपानंच जिंकलेल्या आहेत मित्रांनो. दोन हजार चारच्या आधी भारतामध्ये मतपत्रिकेच्या द्वारे निवडणुका घेतल्या जात होत्या. म्हणजे एक मुख्यमंत्री आणि ते सत्तर वर्षाचं हे गणित कसं काय मांडतात त्यांनाच माहीत. भलेही त्यांनी सत्तर वर्षाचा खोटा इतिहास सांगू द्यावं, पण आम्ही मतदान यंत्र ह्या करतो याची कबुली तर त्यांनी देऊन टाकली ना. आता बघा, त्या एकदा बोलल्या आहेत, कदाचित त्या बोलून फसलेही असतील. आम आदमी पार्टीने जर हा व्हिडिओ व्हायरल केला देशभरात, आणि बघा आता लगेच सुरू होईल, त्यांना असं नव्हतं म्हणायचं, त्यांच्या बोलण्याचा अर्थ तसा नव्हता, त्यांच्या बोलण्याचा सगळा विपर्यास करण्यात आला आहे वगैरे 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 असं काहीही म्हटलं जाईल. पण बघा आता कोणी काहीही म्हणो, हा व्हिडिओ पाहून तुम्हीच काय ते ठरवा मित्रांनो, आणि तुमच्या मनात काय विचार आला, तुम्हाला काय वाटलं हे मात्र जरूर सांगा बरं. धन्यवाद. आणि मित्रांनो, जाता जाता आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.